नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel Dharashiv. आज आपण विशेष महत्त्वाच्या ठिकाणी आलेलो आहोत. हा जो खड्डा आहे तो खड्डा अत्यंत महत्त्वाच्या रस्त्यावर आहे. हा रस्ता म्हणजे पोलीस परिवहन विभाग या ठिकाणी पोलीस परिवहन विभाग आहे. तिकडल्या गाड्या, या गाड्या ज्या वेळेस अतिदक्षता विभागाकडे किंवा दंगलीच्या ठिकाणी हे हे पोलीस गाडी चालली तिकडं, दंगलीच्या ठिकाणी किंवा मोठा अनर्थ घडला आहे अशा ठिकाणी जर वाहनाची गरज पडली तर त्या ठिकाणाहून हे हे गाड्या बघा कशा कशा पद्धतीने जातात ह्या रस्त्यावर. तर पोलीस वाहन, हे पोलीस वाहन पोलीस परिवहन विभागाचे अधिकारी हे वाहन देत असतात, पण ते दिलेलं वाहन घटनास्थळी खूप लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे. पण ते पोहोचण्यासाठी ज्या रस्त्याची गरज असते ते रस्ताच खराब असेल तर ते वाहन वेळेत कसं पोहोचणार हा प्रश्न जनतेच्या पुढे आहे. हे रस्ते नगरपालिकेच्या अंतर्गत भागामध्ये येतात आणि हा रस्ता हा रस्ता कोपऱ्यापर्यंत खराब झालेला आहे, कोपऱ्यापर्यंत खराब. आणि या रस्त्याकडे नगरपालिकेचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष आहे. वाहन जात असताना खड्डे, येत असताना खड्डे. एखाद्या वेळेस जर पोलीस वाहन गडबडीने जायची वेळ आली तर पोलीसच्या सुद्धा गाडीचा अपघात होऊ शकतो की जे पोलीसवाले जनतेची सुरक्षा करत असतात, जनतेमध्ये अनर्थ घडू नये, जनतेमध्ये प्राणघातक हल्ले होऊ नये एकमेकावर आणि माणसाचा जीव वाचवण्यासाठी रात्रना दिवस पोलीस खातं या माणसांच्या संरक्षणासाठी फिरत असतं. त्याच पोलिसांना जर वाहन या ठिकाणाहून निघत असताना वाहन या ठिकाणी निघत असताना जर रस्ता चांगला नसेल तर त्या कार्यकर्त्यांनी, पोलीसवाल्यांनी या रस्त्यावरून जावे कसे, असा प्रश्न आज जनतेमध्ये उपस्थित झालेला आहे. आणि पोलीस खातं खऱ्या नियमानं पोलीस खात्यांना नगर परिषदेच्या सी ओ मॅडमला एखादं पत्र देण्याची गरज आहे आणि सी ओ मॅडम तर निष्क्रिय आहेत. मी मागील महिन्यापासून हे रस्त्याला पडलेले खड्डे दाखवतो. नाल्या, स्वच्छता, चांगल्या प्र प्रकारचं पाणी या सगळ्या मूलभूत अधिकारातल्या सोयी सवलती नगरपालिकेने देणे गरजेचं आहे. पण नगरपालिका या विषयाकडे दुर्लक्ष करते. हे खड्डे साफ करत नाही, रस्ते दुरुस्त करीत नाही, पाणी वेळेवर नाही, रोड नाही, नाल्या नाहीत, लाईट नाही, या मूलभूत गरजा नगरपालिकेकडून मिळत नाही. जिल्हाधिकारी साहेबांना अजून माझी विनंती आहे की वसुधा फड मॅडम नगरपालिकेच्या शिवो यांना आदेशित करावं, उस्मानाबाद शहरातले सर्व रस्ते खड्डे मुक्त करावे, अशी मागणी उस्मानाबाद शहरवासियांची, धाराशिव शहर या वासियांची आहे. आपण हा विषय किती अडचणीचा आहे तो विषय आपण वाहन परिवहन विभागाच्या काही अधिकाऱ्याला विचारूया, ते बाईट देतात का ते पाहूया आणि बाईट आपण त्या अधिकाऱ्याकडून या रस्त्याच्या बाबतीमध्ये किती अडचणी येतात ते विचारूया. आपण निघूया तिकडे. हा हा मागच्या बाजूला जे दिसतंय ते पोलीस परिवहन विभाग आहे. या पोलीस परिवहन विभागामधून ज्या गाड्या निघतात त्या गाड्या फास्ट निघतात. ते फास्ट निघण्याचं कारण काय, तर घटनास्थळी एखाद्या व्यक्तीचा जीव जाऊ नये, त्याची सुरक्षा व्हावी. मंत्री महोदयाच्या पाठीमागं या गाड्या राहण्यासाठी या गाड्या दिल्या जातात. त्या मंत्र्याची सुरक्षा व्हावी म्हणून गाड्या फास्ट जातात. पण गाड्या फास्ट जात असताना हे जे खड्डे पडलेले आहेत रस्त्याला, हे खड्डे नगरपालिकेच्या अंतर्गत येतात आणि नगरपालिका या खड्ड्याकडे दुर्लक्ष करते आणि ही दुर्लक्षपणा नगरपालिकेने करू नये. हे रस्ते, या रस्त्यात पडलेले खड्डे तात्काळ भरून घ्यावे आणि रस्ते अत्यंत चांगल्या पद्धतीने करावे, जेणेकरून पोलीस परिवहन विभागाच्या गाड्या अत्यंत सुरक्षित जाव्या. ही गाडी बघा या खड्ड्यातून कशा पद्धतीनं, हे पोलीस प्रशासनाचीच गाडी आहे, पण ह्या खड्ड्यातून कशा जातील गाड्या, कशा न्याव्या? म्हणजे मला म्हणायचं असं की पोलीस प्रशासनाच्या गाड्या जर या शहरातल्या सुरक्षित राहत नसतील तर सर्वसामान्य माणसाचं कसं होणार? सर्वसामान्य माणसावर जर एखादा प्राणघातक हल्ला होत असेल, फार मोठं भांडण लागलं असेल, जातीवाद निर्माण झाला असेल, धर्मवाद निर्माण झाला असेल आणि शहरात किंवा जिल्ह्यात एखाद्या महत्त्वाच्या ठिकाणी दंगल उसळली असेल तर ती दंगल कंट्रोल करण्यासाठी या गाड्याचा वापर केला जातो. पोलीस प्रशासनाच्या गाड्या वेळेवर घटनास्थळी जाव्या आणि होणारी दंगल आटोक्यात यावी म्हणून ह्या तरी रोड पूर्ण शहरामध्ये असे खड्डे आहेत. जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या निवासस्थानाच्या समोरचे, पोस्टाच्या समोरचे, पोलीस स्टेशन शहर, शहर पोलीस स्टेशनच्या समोरचे सर्व रस्ते खराब झालेले आहेत. हाही रस्ता खराब झाला आहे. म्हणजे एकंदरीत उस्मानाबाद धाराशिव शहरातले सगळेच रस्ते खराब झालेले आहेत. हे रस्ते दुरुस्त करण्याची मागणी वेळोवेळी धाराशिव शहरातल्या जनतेकडून होत आहे. हे, हे मागणी पूर्ण होईल का याकडे आता जनतेचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये हे पोलीस परिवहन विभागाच्या समोरचा रोड आणि शहरातले सर्व रस्ते खड्डे पूर्ण भरून खड्डे मुक्त होतील का याकडे धाराशिवकर जनतेचं लक्ष आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेच्या C O madam Vasudha Phad madam याच्याकडे लक्ष देतील का ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.